Hello, good morning. तर आम्ही आज सर्व स्वच्छ स्वच्छ साफसफाई करायला काढली होती आणि त्याच्यासोबतच मी आज तिखट मिठाचे डबे वगैरे, काही शिल्लक डबे वगैरे असते ते घासून काढले आणि छानपैकी असं भरायला घेतलं त्यामध्ये. आणि एक एक करून असं तिखट मीठ हळद वगैरे सगळं काढून घेतलं, जिरं मोहरी असं एक एक करून. माझा छोटा डबा असल्यामुळे तो लगेचच संपतो आणि मला 8 दिवसाला लगेचच काढावा लागतो. अशा प्रकारे सर्व स्वच्छ करून घेतलं आणि डब्बा वगैरे भरून घेतला. आणि असं थोडंफार स्वच्छ वगैरे केलं की आपल्यालाच आपलं एवढं छान वाटते ना बघायला. सर्व किचन वगैरे स्वच्छ केलं की श्रावण महिन्यात असं छान पूजा वगैरे करायला सर्व मन प्रसन्न होते. आणि अशा प्रकारे सर्व क्लीन करून घेतलं. तुम्ही बघा, मी डबा तुम्हाला दाखवते कसा क्लीन वगैरे केला. नंतर संध्याकाळी काय करावं काय करावं, तर स्वयंपाक करायला घेतला आणि असं मला मेथीची भाजी बनवायची होती अद्दूसाठी आणि आमच्यासाठी मेथीचे पराठे केले होते. सहसा मी मेथीच्या पराठ्यांसोबत टोमॅटोची चटणी आणि शेंगा चटणी बनवत असते, पण आज दही असल्यामुळे थोडं निवांत आहे, म्हटलं भाजी नको करू काही, दहीसोबतच आपण पराठे खाऊया. आणि अद्दूसाठी अशी पातळ पातळ शेंगदाणे लावून भाजी बनवत असते मी आणि त्यामध्ये त्याला पोळी चुरून देत असते, नाहीतर तो जेवत नाही. असे एक रोज रोज त्याला एकच दिलं की खूप कंटाळा येतो. नंतर त्याला एक दिवस खिचडी, एक दिवस शेवड्या वगैरे असं काही काही नवीन बनवावं लागतं अशा प्रकारे. आणि माझी बहीणसुद्धा आली होती सकाळी, तिने अशा डाळी वगैरे आणल्या होत्या. थोडंफार अशी जवळ असते की डाळी वगैरे आणून देते, सर्व शेंगा वगैरे असं.